सध्या सर्व ठिकाणी लग्न समारंभाचा हंगाम असल्याचे आपल्याला दिसत आहे. अनेक लग्नातील धमाल, मज्जा मस्तीचे रील सोशल मीडियावर खूप व्हायरल होऊ लागले आहेत. कधी नवरी मुलगी डॅन्स करत स्टेजवर येते तर कधी नवरा मुलगा डॅन्स करत नवरीला स्टेजवर आणतो. असे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत असतात. आज असाच एक लग्न सोहळ्याचा व्हिडिओ व्हायरल होत आहे, ज्यात नवरदेवाच्या वागणुकीवर नेटकरी यांनी संताप व्यक्त केला आहे. व्हायरल झालेल्या व्हिडिओत आपल्याला दिसते की नवरदेव आणि नवरी मुलगी स्टेजवर उभे आहेत. नवरदेवाच्या हातात फुलाची माळ आहे. त्यांच्या आजूबाजूला स्टेजवर अनेक वऱ्हाडी मंडळी आहेत. अशातच नवरदेव नवरीच्या कानात काहीतरी सांगत असतो, त्यावर नवरी नाही बोलते. तिने नाही बोलल्यावर तो नवरीच्या गळ्यात हार घालत नाही. अशातच नवरदेव असे पटकन काही करतो की ज्यामुळे नववधूला लाज वाटते. वर वधूच्या जवळ जातो आणि तो तिच्या गालावर चुंबन घेतो. हे पाहून मंडपातील सर्व लोकांना हसू येते. व्हायरल व्हिडिओ हा @चिपला जिल्हा या एक्स सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मवरून शेअर करण्यात आला आहे. नक्की हा व्हिडिओ कुठला आहे हे समजू शकलं नाही. व्हिडिओ व्हायरल होताच काही नेटकऱ्यांनी भन्नाट तर काही नेटकऱ्यांनी संतापजनक प्रतिक्रिया दिल्या आहेत. एका युजर्सने लिहिलं आहे, अगदी लग्नासारखं गोष्टीची चेष्टा करण्यात आली आहे. तर आणखीन एका युजर्सने लिहिलं आहे की काय वेडेपणा. व्हायरल व्हिडिओ आतापर्यंत अनेक नेटकऱ्यांनी पाहिला असून विविध सोशल मीडियावर शेअर देखील करण्यात आला आहे.